Joida तालुक्यातील बाजारकोनांग पंचायत क्षेत्रातल्या सिसई दूधमळा रस्त्यावरील नाल्यावर बांधलेला मातीचा पूल व सांकाव वाहून गेल्याने सिसई गावचा पूर्णतः संपर्क तुटलाय. त्यामुळे नाल्यातील वाहत्या पाण्यातून ग्रामस्थावर आपल्या दुचाकी उचलून नेण्याची नामुष्की आली आहे. कंत्राटदाराने 3 वर्षापूर्वी या नाल्यावर जेसीबीच्या सहाय्याने ब्रिज बांधले होते. मात्र ते ब्रिज बांधलेल्या वर्षीच अर्धे वाहून गेले. त्यानंतर तात्पुरता सांकाव बांधला होता. तो सांकाव आणि अर्धवट असलेले ब्रिज आता सुरू असलेल्या पहिल्याच पावसात वाहून गेलंय. त्यामुळे येथील लोकांना पावसाळ्यात मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. घनदाट जंगलात राहणाऱ्या या ग्रामस्थासाठी सरकारने वारंवार साधनसुविधा उभारण्याबाबत आशावादी आश्वासने दिली. मात्र ही आश्वासने पावसात वाहून गेली आहेत. प्रत्येक सरकार येथे फक्त आश्वासनं पेरतो आहे. मात्र प्रत्यक्षात येथे साधनसुविधांचा फक्त देखावा केला जात असल्याने त्याला स्थानिक गरीब लोक बळी पडत असल्याचे चित्र दिसून येतंय. पण त्यांचे दुखणे ऐकण्यासाठी कोणी वाली नाही, अशी सत्यस्थिती पश्चिम घाटातल्या या लोकांची पाहायला मिळते.
चावी खाल्ली ते.